नमस्कार, मी दिनेश गजानन म्हात्रे, Agri Sena नवी मुंबई प्रमुख आणि नवी मुंबई पालक संघटना प्रमुख. आजचा विषय जो आहे तो शाळेसंदर्भात आहे. न्यू बॉम्बे सिटी स्कूल घणसोली ही जी शाळा आहे त्या संदर्भात मी बोलणार आहे. खरं तर या शाळेच्या इमारतीत तीन शाळा भरतात. एक सेमी इंग्लिश आहे, एक सी बी एस ई आहे आणि एक इंग्लिश मिडियमची शाळा आहे स्टेट बोर्डची. तर आपण या इंग्लिश मिडियमच्या शाळेबद्दल बोलणार आहोत, जिचं पूर्वीचं नाव होतं A S P convent English high school. या शाळेचं नुकतंच गॅदरिंग झालं. ते गॅदरिंग खूप छान झालं आणि जे छान गोष्ट आहे, जे चांगलं काम आहे त्याचं कौतुक नक्कीच करायला पाहिजे. तर मी या शाळेने जे गॅदरिंग चांगल्या प्रकारे केलं त्याचं मी नक्की कौतुक करतो. पण हे गॅदरिंग झाल्यानंतर शाळेचे जे रिझल्ट आले, मुलांचे रिझल्ट आले, त्याचा जो गोंधळ उडाला त्याची चर्चा आहे ती तुम्ही आपल्या पालक संघटनेच्या ग्रुपवर नक्कीच पाहिली असेल. या शाळेचे जे पी टी ए मेंबर आहे या वर्षीचे, ते खरंच खूप चांगलं काम करतायत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. ते पालकांचे मुद्दे अगदी व्यवस्थितपणे शाळेपर्यंत पोहोचवत आहेत आणि त्यांची अपेक्षा आहे की यामध्ये पालकांनी सुद्धा त्यांना सपोर्ट करावं आणि ही त्यांची योग्य अपेक्षा आहे. बघा, आपल्यासाठी सर्वांसाठी चांगलं काम करणारी माणसे फार कमी असतात आणि अशी माणसं जेव्हा असतात तेव्हा त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, त्यांना सपोर्ट केलं पाहिजे, त्यांना शक्ती दिली पाहिजे. हे तुमचं आपलं सर्वांचं काम आहे. पी टी ए मेंबर्सनी काही कमेंट्सही टाकले आहेत ग्रुपवर, म्हणजे त्यांनी जी काही कामं केली आहेत आणि त्याचं जे काही आतापर्यंत त्यांना जो रिझल्ट मिळाला आहे तो त्यांनी टाकले आणि मी ते वाचून दाखवतो तुम्हाला. एक आहे, क्लासरूममध्ये कॅमेरा बसवण्यासाठी सांगितले होते तर बजेट जास्त आहे म्हणून रद्द केले. तर शाळेचं म्हणणं आहे की कॅमेऱ्याचं बजेट आम्हाला परवडत नाही. आपण कॅमेरे का लावायला सांगतोय क्लासमध्ये, तर काही चुकीच्या घटना घडू नये आणि घडल्या तर त्या काय झालं ते नक्की कळावं म्हणून. एक कल्याणच्या शाळेमध्ये घडलेली घटना आपल्याला माहिती असेल, त्याच धर्तीवर ही मागणी आहे. खरं तर राज्य शासनाने सुद्धा सक्ती केली आहे की शाळांमध्ये वर्गांमध्ये कॅमेरे लागले पाहिजेत. पण आता ही शाळा म्हणते की आमच्याकडे बजेट नाही. आता बजेट कसं बसेल ते तुम्हाला मी सांगतो. खूप सोपी गोष्ट आहे, सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. ही सहा मजल्याची शाळा आहे, जी प्लस फाय. आपण एक अंदाज करूया की या शाळेमध्ये शंभर वर्ग आहेत, बरोबर आहे. आणि एका कॅमेऱ्यासाठी दहा हजार रुपये खर्च येतो आहे. आता दहा हजार सुद्धा मी खूप हाय साईडला बोलतो आहे. आपण त्याच्यामध्ये त्यांचे एल सी डी स्क्रीन वगैरे या या अमुक अमुक गोष्टी कन्सिडर करूया, वायरिंग वगैरे. तर दहा हजार खर्च शंभर कॅमेऱ्यांसाठी केला, शंभर रूमसाठी, वर्गांसाठी, तर त्याचा खर्च जो येतो तो दहा लाख रुपये येतो आहे, बरोबर आहे. या शाळेमध्ये, ह्या इमारतीमध्ये तीन शाळा भरतात, semi English, C B S E आणि इंग्लिश मीडियम, जी आपण ए एस पी कॉन्व्हेंटबद्दल ज्याच्याबद्दल बोलतो आहे. तीनही शाळा हा खर्च वाटून घेऊ शकतात, कोणा एका शाळेला हा भार उचलायची गरज नाही आहे. तर दहा लाख जर का तिघांनी वाटून घेतले तर प्रत्येकाच्या पदरी किती येतं, तीन लाख तेहतीस हजार एवढा खर्च येतो. तीन लाख तेहतीस म्हणजे एका शाळेने तीन लाख तेहतीस हजार खर्च केला, कॉन्ट्रीब्युट केलं तिघांनी, तर दहा लाखापर्यंतचा खर्च ते आरामात उचलू शकतात. तर तीन लाख तेहतीस हजार ही एका शाळेसाठी मोठी गोष्ट नाही आहे. या शाळेत बावीसशे विद्यार्थी शिकतात. आपण बघूया दरडोई किती खर्च येतो आहे.
आता याला तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीसला जर का बावीसशेने डिवाइड केलं तर एकशे एकावन्न रुपये येतो खर्च. म्हणजे प्रत्येक मुलाचा खर्च हा फक्त एकशे एकावन्न रुपये येतो. हा वन टाइम आहे जो शाळा करू शकते आणि हा खर्च तर I D कार्डच्या खर्चापेक्षा सुद्धा कमी आहे. मग असं म्हणता येईल की I D खर्च कार्डचा खर्च उलटा जास्त आहे, जे दोनशे रुपये घेतले होते आपल्याकडनं बावीसशे मुलांचे, मग तो तर खर्च जास्त आहे मग, आणि हा खर्च तर दीडशे रुपये येतो पर हेड, हा काही खर्च तेवढा काही जास्त नाही आहे. म्हणजे हा खोटं बोलतोय थोडक्यात त्याच्यामध्ये. त्यांना लावायचाच नाही आहे कॅमेरा, त्यांना ते झंझटच नको आहे. कारण बाकीचे मुद्दे पण मी येतो त्याच्यावरती. दुसरं आहे पिण्याच्या पाण्याला घाण वास येतो असे सांगितले तर पुरवठादाराकडून प्रमाणपत्र घेऊन दाखवण्याची तयारी दर्शवली. मी पीटीए मेंबरना म्हटलं ते प्रमाणपत्र आहे ते तुम्ही घ्या, एफ डी एच्या अधिकाऱ्यांकडून आपण चौकशी करू आणि त्या पुरवठादाराचं लायसन्सच रद्द करून टाकू जर का फॉल्ट असेल तर. तिसरं आहे क्लासरूम शिक्षक शिकवतात लास्ट बेंचपर्यंत आवाज ऐकू जात नाही. आता हे तुम्ही जेव्हा P T M P T M मीटिंगसाठी जाता ना तेव्हा हे तुम्ही बोला, हे पालकांनी बोलायची गरज आहे. कारण जर का आवाज खरोखर जात नसेल त्याच्या दोन गोष्टी करता येऊ शकतात. एक तर शिक्षकांना मोठ्याने बोलायला सांगा किंवा मग तुम्ही माईक सिस्टम लावा, स्पीकर सिस्टम, ज्याच्याने तुम्ही शाळेत चांगल्या प्रकारे बोलू शकता. तर पी टी एमला जाल तेव्हा नक्की हे मुद्दे उचला तुम्ही. दुसरं आहे की दुपारच्या वेळी सन रिफ्लेक्शनमुळे बोर्डवरील शिकवलेले जाणारे व्यवस्थित दिसत नाही म्हणून पडदे लावण्याची विनंती केली, ती सुद्धा मान्य करत नाही. आता मला नाही वाटत ही फार खर्चिक बाब आहे किंवा आउट ऑफ बजेट आहे. बरं, असं नाही की सगळ्याच शाळांमध्ये हा सगळ्याच वर्गांमध्ये हा प्रॉब्लेम असेल. काही वर्ग आहेत ते त्याच्यामध्ये सन रिफ्लेक्शनचा काहीच प्रॉब्लेम येत नसेल. ज्या पूर्व आणि पश्चिम दिशेला आहेत तिकडेच हा मेनली प्रॉब्लेम असेल. त्या मुलांना त्यांना खरोखर हा त्रास होतो आहे. पी टी एम मीटिंगमध्ये हे कॉल आउट करा. पी टी एम मीटिंग या शाळेच्या आहेत त्या याच्यासाठीच भरवल्या जातात की फी भरली आहे की नाही, जितकं मला माहिती आहे आजपर्यंत. फी भरली आहे, सही करा, जा. त्यांना मुलांच्या प्रोग्रेसविषयी विचारत तर त्यांना काही सांगता येत नाही. एक दोन लाईन्स बोलतात, झालं, बरोबर आहे, ठीक आहे, ओके. हा काही फीडबॅक नाही आहे पी टी एम मीटिंगचा. पी टी एम मीटिंग खरं तर ही वेगळ्या पद्धतीने घेतली जाते, पण इकडे घेतली जाते ती तुम्ही फी भरावी म्हणून. आणि जर का तुमचे हे प्रॉब्लेम क्लास टीचर घेत नसतील तर त्यांना सांगा की तुम्ही फीबद्दल पण बोलू नका, प्रिन्सिपललाच बोलायला सांगा आमच्याबरोबर. दुसरं आहे, अजून एक आहे, पाचवं जे आहे, रेसिडेन्स डॉक्टरची अपेक्षा केली आहे तर शेजारील डॉक्टर आणि हॉस्पिटल यांच्याशी टायअप केल्याचे तोंडी सांगत आहे. म्हणजे याच्याकडे पेपरवर सुद्धा नाही की आम्ही एखादं याच्याशी डॉक् डॉक्टरशी किंवा हॉस्पिटलशी टायअप केलेलं आहे. यांच्याकडे पेपरवर काही नाही, व्हर्बली सांगत आहे. आणि खरं तर मला वाटतं पी टी मेंबरने एक नर्स अपॉइंट करण्यासाठी प्रयत्नही केला. आता या तीन शाळा जितकं मला माहिती आहे सी बी एस ईसाठी डॉक्टर आहे, मला डॉक्टर की नर्स आहे, त्यांचं त्यांच्यासाठी आहे. आता त्या शाळेने त्यांचं नियोजन करून घेतलेलं आहे. खरं तर या तिन्ही शाळा मिळून एक डॉक्टर किंवा एक नर्स अपॉइंट करू शकतात आणि जो खर्च आहे तो तिन्ही डिवाइड करू शकतात. जरी नर्स जरी ठेवली, एक पंधरा ते वीस हजार तिचा पगार असेल, जर काय तीन शाळांनी तो वाटून घेतला मंथली, मग तो तुमच्या मावशीच्या पगारापेक्षा पण कमी येईल. तुम्हाला इच्छा पाहिजे करायची, इच्छाच नाही आहे.
सहावं आहे, ब्लेझर नको म्हणून सांगितले आहे तर त्यावरती उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. आता हा फार इंटरेस्टिंग मुद्दा आहे. शाळेने मागील वर्षीच युनिफॉर्म चेंज केला आहे आणि आता त्यांचं चालू आहे की त्यांना मुलांसाठी ब्लेझर सुरू करायचं आहे आणि याच्यासाठी मेजरमेंट घेले घेतले गेलेले आहे. ऑलरेडी ऑलरेडी जो व्हेंडर आहे, इकडचा दुकानदार आहे, त्याने सगळ्या मुलांची मेजरमेंट घेतलेले आहेत. फक्त त्याला गो अहेड पाहिजे की बाबा शाळेकडून की ब्लेझर विकायला सुरुवात करायची आहे म्हणून. पी टी ए मेंबरनी याच्यासाठी व्हाईस प्रिन्सिपलकडे चौकशी केली, ते म्हणतात मला काही कल्पना नाही, मी चेक करून सांगतो. व्हाईस प्रिन्सिपलला जर का हे कळत नसेल की बाहेरून माणूस येतो आणि इकडे मेजरमेंट घेऊन जातोय तर व्हाईस प्रिन्सिपल करतात काय, हा प्रश्न आहे. आणि दुसरं ब्लेझरचं झालं तर बघा, ही पाश्चात्य संस्कृती, ही काय भारतीय संस्कृती नाही. आणि पाश्चात्य संस्कृतीमध्ये ब्लेझर का वापरले जातात, कारण तिकडचं जे हवामान जे आहे ते थंड असतं, अतिथंड असतं, बर्फ वगैरे पडतो त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी ब्लेझरची गरज पडतेच, नक्कीच असते. आपल्याकडे तसं काही गरज नाही. आपलं जे हवामान तुम्ही बघाल नवी मुंबईचं, मुंबईचं जे आहे दमट आणि उष्ण असतं, तर ब्लेझर घालून तुम्ही बसूच शकत नाही. बरं, ही शाळा जी आहे ती एअर कंडिशन नाही आहे, म्हणजे शाळेमध्ये ए सी वगैरे नाहीत की आतमधलं वातावरण थंड राहील. पी टी एमसाठी मी जेव्हा कधी गेलोय मलाही तिकडे उकाडा जाणवलेला आहे, मुलांचंही म्हणणं आहे की तिकडे गरमी जाणवते. तर अशा परिस्थितीत मुलं ब्लेझर घालून बसूच शकत नाही आहे. जितकं सी बी एस सीच्या पालकांकडून ऐकलं आहे, ही सी बी एस सीचे मुलं ब्लेझर घालतात, पण मी जेवढं ऐकलं आहे ते क्लासमध्ये गेल्यावर ब्लेझर काढून बसतात, म्हणजे बॅगेमध्ये टाकतात आणि बसतात. तर थोडक्यात क्लासमध्ये ब्लेझर घालून बसूच शकत नाही तुम्ही. मग ब्लेझर कशासाठी पाहिजे? फक्त शाळेत यायसाठी आणि जायसाठी? जे श्रीमंत पालक असेल त्यांना कदाचित वाटेल पण आपली मुलं ब्लेझर, पण ब्लेझरमध्ये फिरतो कोण? तुम्ही तुम्हीच विचार करा, सर्वसामान्य लाईफमध्ये कोण ब्लेझरमध्ये फिरतो? कॉर्पोरेट जॉबवाले फिरतात ब्लेझरमध्ये, पण तेही त्यांच्या ऑफिसमध्ये घालतात, एअर कंडिशनर ऑफिस असतं. आपली शाळा तशी नाही आहे. आपली शाळा मध्यमवर्गीयांची आहे, सामान्यांची शाळा आहे. इकडे खरं तर ब्लेझरची काही गरज नाही. आणि बरं, ब्लेझरची किंमत किती असणार आहे? पंधराशे ते पंचवीसशे रुपये अंदाजे. ब्लेझर अशी वस्तू नाही आहे की तुम्ही आज धुवायला टाकली तर उद्या सुकणार आहे. त्याला दोन तीन दिवस, म्हणजे तुम्हाला कमीत कमी दोन ब्लेझर तर घ्यावे लागतील. म्हणजे तीन हजार ते पाच हजार हा एका मुलासाठी खर्च, आणि ज्यांचे दोन दोन मुलं आहेत या शाळेमध्ये शिकतात त्यांचा तो खर्च सहा ते दहा हजारामध्ये जाणार आहे. तर खरंच हा सर खर्च परवडण्यासारखा आहे का, आवश्यक आहे का, हा विचार करा पालकांनी. आणि असा कुठेही रिसर्च नाही आहे की ब्लेझर घातला मुलांनी म्हणून त्यांच्या अभ्यासात त्यांची चांगली प्रगती होते किंवा त्यांना चांगले मार्क मिळतात, असं काहीच संशोधन नाही आहे. तर हा नाहक खर्च आहे, शाळा आपल्या जाहिरातीसाठी वापरते आहे आणि त्याचा जो भार जो आहे तो पालकांवर टाकला जाणार आहे. तर आपल्याला हे नको आहे. यासाठी मी तुम्हाला एक पी डी एफ मार्फत एक लेटर पाठवतो. हे लेटर पूर्णपणे बनवलेलं आहे, आपल्याला शिक्षण विभागाला पाठवायचं आहे. पी टी ए मेंबर्सने आपल्यातर्फे यांना सांगितलेलं आहे, यांना समजत नाहीये, काही गोष्ट प्रॉब्लेम नाही आहे, आपण हे शिक्षण विभागाकडे तक्रार करू. तर हे पी डी एफचं जे लेटर आहे या व्हिडिओनंतर मी तुम्हाला टाकतो आहे. याचं तुम्हाला पी डी एफची आधी प्रिंटआउट काढायला लागेल, त्याच्यासाठी त्याचे प्रिंटआउट काढल्यानंतर तुम्ही हे स्वतःच्या हाताने भरू शकता. पण आपला प्रयत्न आहे तो हा मध्यमवर्गीय गरीब पालकांसाठी आहे, ज्यांच्यावर आपल्याला आर्थिक बोजा नाही द्यायचा आहे.
त्या लेटरवर तुम्हाला एवढंच करायचं आहे, तुमच्या मुलाचं नाव भरायचं आहे, त्याची इयत्ता तुकडी काय आहे, खाली तुमची सिग्नेचर, तुमचं नाव, तुमचा फोन नंबर. आता तुमचा रोल एवढाच आहे की तुम्हाला ते प्रिंटआउट काढायचं आहे, भरायचं आहे आणि त्याची एक xerox काढायची आहे. ठीक आहे, एवढंच काम तुम्हाला करायचं आणि त्याचा एक फोटो काढून, ओरिजिनलचा फोटो काढून मला पाठवून द्यायचा आहे. बाकीचं काम मी पुढे पुढे करतो. आणि हार्ड कॉपी जे आहेत ते तुम्हाला एक दिवस सांगेन मी, कधीतरी तुम्हाला भेटेन तेव्हा तुम्ही मला त्या सगळ्या आणून द्यायच्या आहेत. बस एवढंच आहे. अजून एक मुद्दा राहिलेला आहे याच्यामध्ये जो मला दिसतो आहे. आज चार विषयाच्या टीचर सोडून जाऊन दोन महिने झाले आहेत, त्या जागी नवीन नियुक्ती नाही. म्हणजे चार विषयाच्या टीचर दोन महिन्यांपासून इकडे नाही आहेत. आणि ही काही नवीन गोष्ट नाही, या शाळेमध्ये फार पूर्वीपासून होत आलेलं आहे. तर मी पालकांना एवढंच म्हणेन, जर का तुम्हाला असं आढळत असेल, वाट बघत बसू नका, सांगत बसू नका, सरळ शिक्षण विभागाकडे तक्रार करा, लेखी तक्रार करा. तुम्ही सी बी डी बेलापूरला शिक्षण विभागाचे ऑफिस आहे ग्राउंड फ्लोअरला, तिकडे जाऊन डायरेक्टली परस्पर भेटू शकता आणि शिक्षण अधिकाऱ्यांकडे याची तक्रार करू शकता. तुम्ही भरलेली फीचा तुम्हाला जर का मोबदला मिळत नसेल तर तो मागून घेणं हा तुमचा अधिकार आहे. त्याच्यासाठी वाट बघत बघत नका बसू की कोणीतरी येईल आणि तुमच्यासाठी न्याय देईल. प्रयत्न तुमच्याकडून पण झाला आहे, मी प्रयत्न करतो आहे, पण याच्यामध्ये तुम्ही तेवढंच सहभागी होणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर एक प्रयत्न करूया छोटासा. हा हे लेटर तुम्ही भरा आणि मला पाठवा, आपण पुढची कारवाई करू. आणि बाकीचे पण जे मुद्दे आहेत ते एक एक करून त्याचा सोल्युशन काढत जाऊ आपण. आणखीन एक तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की नवी मुंबई पालक संघटनेचे सदस्य व्हा, नवी मुंबई पालक संघटनेमध्ये सहभागी व्हा. ही संघटना आपण पालकांसाठी बनवतो आहोत, पालकांच्या सक्षमीकरणासाठी बनवतो आहोत. आज तुम्ही बघाल तर पालकांचे बरेच मुद्दे आहेत, खास करून मध्यमवर्गीय आणि गरीब पालकांचे, ज्यासाठी कोणी लढत नाही. तर या संघटनेच्या माध्यमातून आपण पालकांनाच तयार करून, पालकांचंच नेतृत्व तयार करून यासाठी लढण्याचा प्रयत्न करतो आहे. मी खाली तुम्हाला व्हिडिओमध्ये एक लिंक दिलेली असेल, तिकडे तुम्ही नक्की तुमचं नाव आणि जी काही माहिती दिली असेल रजिस्टर करा आणि पालक संघटनेचे सभासद व्हा. धन्यवाद.